मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Kokankar Kaustubh चॅनल. मी कौस्तुभ खेडेकर आणि आम्ही जात आहे बाहेर फिरायला. चला.
पिंटू, पिंटू बघ ना. फारुख साईड हा स्टेशनचा परिसर. कुठे मम्मी कुठे गेली? हा इथं पाठीमागे दिसत नाही. प्लॅटफॉर्मच्या ब्रिजवरती आलेलो आहे. आपण आलोय दादरला आणि दादरहून दुसऱ्या साईडने दादरचे सेंट्रल पकडूया, सेंट्रल लाईन. चला इथून जाऊया या ब्रिजने. माझ्याकडे लक्ष ठेवा तू. आणि इथे बघा विरार फास्ट आहे, अशी घडती आहे बघा, मस्त फास्ट गाडी आली.
59 down Mumbai Chennai Express is arriving shortly.
सेंट्रलवर आपण भायखळा जायला गाडी पकडतोय. पुढे कौस्तुभ चालतोय, आमचा वाटाडा पिंटूच दाखवा, म्हणजे कौस्तुभच आम्हाला घेऊन जाणार आहे. गेटवर अनेक वेळा गेलोय पण कधी आतमध्ये कधी गेलो नाही. पिंटू कुठे रे? राणीच्या बागेत. हा तिकीट आपले काढून झालेले आहे, 3 जणांचे आपले 150 रुपये, म्हणजे प्रत्येकी 50 रुपये. ठीक आहे. गेटलावर काहीतरी आहे, टॉईज आहे, वाघ आहे वरती, काय गार आहे आणि खरोखरचा गावळा पण आहे दाखवलेला आहे. या दिशेला हे प्राणी दिसतील. त्या इकडे अस्वलाची जागा आहे, पण अस्वल आहे त्या साईडला, तो आम्ही बघितला त्या साईडला भरपूर गर्दी आहे, मस्त आहे. पिंटू बघा बघा, दिसला का? लिहिलेलं आहे वाघ या साईडला, हा एरो आहे तरस आणि बिबट्या. अरे बापरे बाबा बाबा, भीती वाटते मला. बसलाय तिकडे पण तो फोनच्या कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित नाही दिसणार आहे.
हा बघा, झूम केला आणखीन तो. पुढे आल्यावर असं एक छोटंसं आतमध्ये हॉटेल पण आहे, मिनी हॉटेल बोलू शकतो, पण थोडंसं कॉस्टली आहे. कडबं कसा जात आहे, कॅमेरा घेतला तसा इकडून तिकडून धावावं लागला.
अरे व्हिडिओ असं बोल नको, मी हाय कट कर.
हा हरणे ते पाण्यातले मस्त आहे. हे कामगार का वाईट पण शिंग बघा, ते मस्त आहे शिंग. ते दुसरे आहेत ते बिन शिंगाचे. मन फिरून फिरून दमलो, पण बघण्याची उत्सुकता आहे. वा, बघा ते चालतात बघा, पाय किती बसला. हा हा हा, बर्ड्स पॅराडाईज. विविध वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, पण इकडे सर्व पोपटच आहेत या गॅपमध्ये. हो, केवढे मोठे ते बघा, तिकडे जेवतात आहे. वा, हा आपला आहे भायखळा स्टेशन आणि आता आपण प्लॅटफॉर्म नंबर 1ला उभे आहोत दादर जाण्यासाठी. काय मग पिंटू, मजा आली ना फिरून? थोडं ऊन होतं पण मजा आली खरा. मी पहिल्यांदा आलो. कसं वाटलं तुला या ठिकाणी? तू अगोदर नॅशनल पार्कला गेलीस, दोन दोन तीन वेळेला गेली असशील. याच्या अगोदर आपण मरीन लाईन्सला गेलो होतो मत्स्यालयमध्ये, बरोबर ना? नंतर म्हातारीचं बूट वाळकेश्वर एरियामध्ये. पण हे बघून लय खुश झालो मी.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा काय पुढच्या व्हिडिओ. Bye bye.
Bye bye.